एवढ्या लांबनं काय दिसत नाही तुम्हाला, पण या पवनचक्की बघा बारीक बारीक दिसत असेल की काय मग करतोय काय माहिती. तो बघा, पांढरा धुवार येत असेल, झूम करून बघू आपण. अरे अरे, ये क्या हो गया भाई यार, थोड़ा ब्राइटनेस बढ़ाना पड़ेगा. हाँ, हो. काय करतोय काय माहिती. उसा बघा किती वर आहे का? एक एवढ्या वर गेलंय आणि ही काहीतरी दोऱ्या बांधल्यात, हे दिसत नाही एवढं, हात हलतोय थोडासा. कलर मारतोय का काय करतोय काय माहिती. पवनचक्की वर आहे. आता बघा की किती खाली आहे इकडं बघा. एवढं ह्याच्यापेक्षा वर होत नाही झूम. तर हे नक्की काय मग चाललंय काय माहित नाही, पण असं पांढरं पांढरं शिप का कलर मारायचा असेल असं वाटतंय. कारण की बरंच, अरे बाबा किती लांब आहे तो. आम्ही इथं बाबा खाली आहे. लय उशीर बघतोय आम्ही, काय म्हणतोय काय नाही, एवढं लय जोरात हाळ्या बिळ्या मारते. म्हणजे आमची गुरं चरायला इकडं निवांतपैकी आणि तिघं जणी दिसतात. हो, गोरं थांब नाही ती. काय राव, लय अवघड झाले गुरं, उन्हाळ्याचं लय अवघड आहे.